सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस च्या पोलीस भरतीमधील शेवटचा घटक म्हणजे पुणे कारागृहचा घटक आणि पुणे कारागृहाच्या घटकामधील जे की फिजिकल झालेलं होतं, लेखी झालेलं होतं आणि नंतर सुधारित आन्सर की आलेली होती किंवा पहिली आन्सर की नंतर सुधारित आन्सर की आणि then तुम्हाला एकंदरीत त्या आन्सर कीमध्ये चेंजेस करायचे की नाही चेंजेस करायचे आणि मग ओव्हरऑल चेंजेस झालेत की नाही झालेत आणि त्यानंतर मग लेखीचे मार्क आणि लेखीच्या मार्कांनंतर जे आज सकाळी पीडीएफ जी आलेली आहे ती म्हणजे लेखी प्लस फिजिकल मिळून एकंदरीत तुमच्या कास्ट वाईज, तुमच्या पॅरलल रिझर्वेशन वाईज एकंदरीत एनसीसीचे पाच गुण आहेत की नाही आहेत असे मिळून तुमचं फिजिकल लेखी प्लस एनसीसीचे मार्क असतील तर असे मिळून विथ ऑल रिझर्वेशन कास्टनुसार आणि पॅरलनुसार तर सगळ्याच्या सगळं जे काय आहे ते आलेलं आहे ऑफिशियल. सो ही पीडीएफ जी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकलेली आहे, तुम्ही पाहायला नसाल तर ते पाहून घ्यायचे आहे. चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर जो जे आर आलाय किंवा जे हे आलेत मार्कलिस्ट असले आले एकंदरीत कशा पद्धतीने किती मार्क पडलेले आहेत आणि एकंदरीत कट ऑफ किती लागेल किंवा कशा पद्धतीने कट ऑफ लागणार, जास्त लागणार की कमी लागणार, अशा पद्धतीने संपूर्ण विश्लेषण तुम्हाला जे प्राथमिक तत्वावरती आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. तर सुरुवातीला विनंती करतो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या पोलीस भरतीच्या घटकासाठी पहिल्या दिवसापासून शेवटच्या घटकापर्यंत तुमच्या सोबत राहिलेला महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे. त्यामुळं पूर्ण सुरुवातीला जे वातावरण गढूळ झालं होतं त्यावेळी सुद्धा आठ आरटीआयच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत उभा राहिलो होतो आणि सांगितलेलं आहे की या पाचशे चाळीस पैकी ऐंशी नव्वद जागा हे आपल्या असतील. त्यामुळं ज्या ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क पडलेत, तुम्हाला किती मार्क पडलेत, तुमच्या कास्टला जागा किती आहे आणि फायनल सिलेक्शन होईल का नाही होईल हे ज्या ज्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन हवे असेल त्यांनी एक काम करा, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरला तुमचं नाव सोबत तुमचं फिजिकल आणि लेखी मिळून किती मार्क होतात टोटल ते पण सांगा आणि त्याचबरोबर तुमची कास्ट कोणती आणि कास्टला जागा किती आहेत आणि अदर रिझर्वेशन असेल तर एकंदरीत कशा पद्धतीने आहे सगळी इन्फॉर्मेशन द्या आणि या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही मेसेज करून द्यायचा आहे. तर पहिला आपण बघूया परिपत्रक आले ते पहिला वाचूयात आणि कशा पद्धतीने मार्क आहेत हे बघणार आहोत. दिनांक चोवीस चोवीस चार दोन हजार पंचवीसचा हा परिपत्रक आहे. कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती दोन हजार बावीस तेवीस म्हणजे पुणे कारागृहाची मैदानी चाचणी व लेखी परीक्षेच्या गुणांच्या एकत्रित गुणतक्ता आहे. म्हणजे तुमचं फिजिकल प्लस लेखी म्हणून किती मार्क आहे ते सांगितलेलं आहे. दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती दोन हजार बावीस तेवीस मधील कारागृह शिपाई पदाकरता एकूण सात हजार सातशे बारा उमेदवारांची लेखी परीक्षा घेण्यात आलेली होती. तर एकंदरीत सात हजार सातशे बारा उमेदवारांची लेखी परीक्षा घेण्यात आलेली होती. सदर लेखी परीक्षेचा गुणतक्ता दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता. सदर गुणतक्त्याच्या अनुषंगाने उमेदवारांच्या प्राप्त आक्षेपांनुसार पडताळणी करून लेखी परीक्षेकरता उपस्थित असलेल्या एकूण सात हजार चारशे त्र्याहत्तर उमेदवारांची मैदानी चाचणी, लेखी परीक्षेचे व गुण एनसीसी क प्रमाणपत्र उमेदवारांचे बोनस अधिक पाच गुण एकत्र करून सामाजिक व समांतर आरक्षणासह एकत्रित गुणतक्ता खालील प्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. जे सुरुवातीला मी सांगितलं होतं की तुमचे जे मार्क आहेत त्याच्यामध्ये सामाजिक आणि समांतर आरक्षण म्हणजे तुमचं जे की सामाजिक आरक्षण त्याचबरोबर इतर जे आहे पाच गुण एन सी सीचे असे पकडून जर असतील तर एकंदरीत तुमचं फिजिकल प्लस लेखी मिळून प्लस पाच गुण मिळून असे तुमच्या कास्टनुसार सगळेचे सगळे गुण तक्ता जो आहे तो पीडीएफ मध्ये त्यांनी दिलेला आहे. तसेच सदर गुण तक्त्याच्या अनुषंगाने सामाजिक व समांतर आरक्षण उमेदवारांचे काही आक्षेप असल्यास दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत पोलीस मुख्यालय शिवाजीनगर येथे प्रत्यक्ष उपस्थित राहून आपला लेखी अर्ज, संपूर्ण नाव, चेस्ट क्रमांक, मोबाईल नंबर नमूद करून कागदपत्रासह सादर करावा. विहित वेळेनंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला जर आक्षेप असेल ह्या निकालावरती किंवा हे जे काही टोटल एकंदरीत मार्क आलेत लेखी प्लस फिजिकलमुळे याच्यावरती जर तुमचे आक्षेप असतील तर तुम्हाला स्वतः शिवाजीनगरला जे मुख्यालय आहे तिथं जाऊन तुम्हाला उपस्थित राहायला पाहिजे. तिथं तुम्हाला जे की तुमचं जे काही तक्रार आहे ते आवेदन स्वरूपात तुम्हाला द्यावे लागेल. त्याच्यासोबत तुमचे मूळ कागदपत्र जसं फिजिकलचं हॉल तिकीट असेल, लेखीचं हॉल तिकीट असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असेल किंवा लेखीची कार्बन कॉपी असेल तर ती कंपल्सरी लागणार आहे आणि ते सगळं तुम्हाला घेऊन जाऊन तुम्हाला तिथं द्यावं लागेल आणि त्याच्यावरती तुमचं नाव, मोबाईल नंबर वगैरे देऊन तुम्हाला सबमिट करावं लागेल. आणि त्याच्यानंतर सव्वीस तारखेला सायंकाळी सहा वाजेपर्यंतच तुम्हाला आक्षेप नोंदवता येतील, त्याच्या पुढे आक्षेप घेता येणार नाही म्हणून त्यांनी थोडक्यात सांगितलेलं आहे. डॉक्टर संदीप भाजीभाकरे जे आहेत पोलीस उपायुक्त मुख्यालय पुणे शहर यांच्या अध्यक्षतेखाली हा जो परिपत्रक आहे ते आउट झालेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे थोडक्यात तुमचा एकंदरीत कशा पद्धतीनं निकाल काय लागलेला आहे किंवा निकालच हा थोडक्यात आहे लक्षात ठेवा, कारण की याच्यामध्ये सगळं डिटेल्स दिलेले आहेत. आता तुम्हाला थोडासा अभ्यास करावा लागेल, तुमची कास्ट कोणते, तुमची पॅरलल रिझर्वेशन असेल तर कोणतं आहे, त्या पद्धतीने तुम्ही मेल फिमेल सगळं शोधून तुमच्या कास्टला किती मुलं आहेत तुमच्या पुढं आणि एकंदरीत जागा किती आहे ह्याच्यावरून तुम्हाला सगळा निकाल आत्ताच आजच लागू शकतो. त्या पद्धतीने तुम्हाला हुशार व्हावं लागेल आणि तसं पद्धतीने तुम्हाला निकाल क्रॉस चेक करावा लागेल. तर खाली त्यांनी दिलेला आहे बघा, कारागृह शिपाई पश्चिम विभाग बावीस तेवीस मैदानी चाचणी व लेखी परीक्षेच्या एकत्रित गुणांचा गुण तक्ता त्यांनी दिलेला आहे. तर बघा सिरियल नंबर दिलेला आहे, ऍप्लिकेशन I D जे आहे त्याच्यावरती ऍप्लिकेशन नंबर दिलेला आहे, त्याच्यानंतर तुमचा चेस्ट नंबर जो होता तो चेस्ट नंबर पण दिलेला आहे, नेम त्याच्यामध्ये दिलेला आहे पूर्ण, पुढे दिलं जेंडर मेल फिमेल, कॅटेगरी दिले ओबीसी डब्ल्यू एस वगैरे वगैरे, तर parallel reservation, earthquake affected, project affected वगैरे वगैरे सगळं, फिजिकल मार्क्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये किती असेल ते, नंतर रिटर्नचे एक्झामचे मार्क दिलेले आहेत आणि एनसीसी सी असेल तर त्याला येस और नो आणि पाच गुण त्याच्यामध्ये दिलेले आहेत. नंतर टोटल मार्क्स सुद्धा दिलेले आहेत, फिजिकल लेखी प्लस एनसीसी मिळून तुमचे किती मार्क होतात असे सगळे मिळून एकंदरीत तुम्हाला मार्क दिलेले आहेत. सो हे झालं खालचं पूर्णपणे डिटेल्समध्ये. आता हा झाला परिपत्रक विश्लेषण आणि कशा पद्धतीने मार्क दिलेले आहेत. आता विद्यार्थ्यांचा विषय पडला असेल की सर मग कसं चेक करायचं किंवा काय, किंवा हाच निकाल होऊ शकतो का, तर आज जर तुम्ही चेकआउट केलं तर तुमच्यावरती किती मुलं आहेत, समजा तुम्हाला एकशे वीस असतील तर एकशे चोवीस पर्यंत एक दहा मुलं असतील आणि दहा जागा असतील आणि तुम्हीच दहा नंबरला आहे तर शंभर टक्के तुमचं सिलेक्शन शेवटच्या सीटपर्यंत होऊ शकतं. सो अशा पद्धतीनं तुमची कास्ट कोणती, त्याच पद्धतीने पॅरलल रिझर्वेशन असेल तेव्हा अदर काही रिझर्वेशन असेल तर ते प्लस एनसीसी मार्क मिळून तुमचे किती टोटल झाले ते मिळून तुम्हाला तुमच्या कास्टला किती जागा आहेत वगैरे वगैरे ह्या सगळी इन्फॉर्मेशन याच्यामध्ये लक्षात ठेवायचं. त्यामुळं निकालाची वाट न बघता ज्यांना आज हा पीडीएफ जे आल्या पीडीएफ बघायची असेल तर लवकर लवकर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्याच्यामध्ये आपले पीडीएफ टाकून दिलेले, ते जाऊन तुम्ही तुमच्या नावासोबत किती मार्क आहेत बघा आणि त्याच्यावरती तुमच्या कास्टचे सेम कास्टचे किती मुलं आहेत ते बघायचे आहेत. सेम मुलींच्यासाठी पण सेम त्याच पद्धतीनं क्रॉस चेक करा, समजून जाईल तुमचा निकाल लागलाय की नाही लागलाय. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय आहे की हे जे परिपत्रक आलंय सोबत तुमचा गुणतक्ता जो आलाय ते संपूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत केलेलं आहे. सो पहिल्या दिवसापासून पुणे कारागृहाच्या ते शेवटच्या दिवसापर्यंत निकाल लागूपर्यंत तुमच्या सोबत आहे. त्याच पद्धतीनं पुढे जे काही असेल डीव्ही असेल, त्याच पद्धतीनं बाकी मेडिकल असेल आणि त्याच पद्धतीनं ट्रेनिंग असेल, ह्याची सुद्धा इन्फॉर्मेशन आणि जे काही डेट आणि टाइम असेल ते ऑन the spot सांगणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे, ते त्याच पद्धतीने पुढे होणार लक्षात ठेवायचं. ज्यांना ज्यांना मार्क जास्त पडलेत एकशे तीस, एकशे सव्वीस, एकशे अठ्ठावीस, एकशे बत्तीस वगैरे वगैरे, त्यांच्या शीट तरी कन्फर्म असल्यासारखेच आहेत. कारण तुम्ही जर पूर्ण पीडीएफ वरती जर अभ्यास केला तर तुम्हाला दिसून आला असेल की एकशे तीसच्या आसपासच सगळी मुलं आहेत. एकशे सतरा, एकशे वीस, एकशे बावीस, एकशे चोवीस, एकशे तीस, एकशे बत्तीस अशा पद्धतीनं जेमतेम प्रत्येक पेजवरती मुलं असलेले दिसून येतात, मुली असलेले दिसून येतात. त्यामुळं निकाल जास्त लागेल कमी लागेल हा विषय थोडासा नंतरच आहे, पण आताच्या घडीला तुम्ही तुमच्या जागेवरती अभ्यास करा, किती जागा आहेत, तुम्हाला मार्क किती पडलेत आणि तुमच्या पुढे किती मुलं आहेत, तुम्ही वेटिंगला राहू शकताय काय, तर किती नंबरला राहू शकताय वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये कळून जाईल. सो अशा पद्धतीनं पूर्ण अभ्यास करून झाल्यानंतर तुमचं पूर्ण लिस्ट काढल्यानंतर एक काम करा, तर ह्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच मेसेज करा, सर माझं नाव अशा पद्धतीनं, मुलगा असेल मुलगी असेल, जिल्हा टाका, फिजिकल प्लस लेखी मिळून किती मार्क पडतात अशा पद्धतीने टाका आणि तुमच्या कास्टला जागा किती आहेत आणि तुमचं होणार की नाही होणार शंभर टक्के मी तुम्हाला रिप्लाय देणार आहे व्हॉट्सअपवरती ह्या स्क्रीनवरच्या. सो ज्यांना ज्यांना मार्गदर्शन हवं असेल सगळं मोफत आहे, कोणत्याही पद्धतीने कोणतीही फी नसणार आहे. सो ज्यांना ज्यांना मार्क पडलेले असेल त्यांनी ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, पटकन तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण की पहिल्या दिवसापासून आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी स्ट्रगल केलाय, ज्यांनी ज्यांनी आपल्या ऐकलेल्या होत्या आणि आपल्या गोष्टींचा किंवा आपल्या अपडेटचा त्यांना फायदा झालेला आहे, त्या विद्यार्थ्यांना वर्दीवरती शंभर टक्के येणार आहे. जे तुम्ही आज आपल्याला फॉलो करत होता त्या विद्यार्थ्यांना विनंती करतोय की आज यशावरती विराजमान होत असताना तुमच्यासोबत जे होते, तुमचे गुरु असतील, शिक्षक असतील किंवा कोण असतील, त्यांना मात्र शंभर टक्के विसरू नका. कारण की तुमच्यामध्ये यशामध्ये सगळ्यात मोठा वाटा तुमचाच असेल, पण त्याच्यामध्ये खारीचा वाटा हे शंभर टक्के आमचा असेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं पाठीमागचे डेज विसरू नका, कारण की रात्री एक वाजता असेल, साडेबारा वाजता असतील किंवा महाराष्ट्रातील ज्यावेळी हे गढूळ वातावरण झालं होतं त्यावेळी एकमेव व्यक्ती तुमच्यासमोर उभा होतो, तो म्हणजे मी होतो. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. याच्यामध्ये लेखी प्लस फिजिकल मार्क आलेले आहेत, प्लस एनसीसी असेल तर एनसीसी आणि सोबत सर्वच कास्ट आणि सगळ्याच गोष्टी आलेल्या आहेत. तुमचे काही अदर रिझर्वेशन असेल तर त्याच्यानुसार सुद्धा मार्क दिलेले आहेत. सो पटकन जाऊन क्रॉस चेक करा किती मार्क पडतात, किती काय काय झालेलं आहे, किती मुलं तुमच्यावरती आहेत आणि सिलेक्शन होणार की नाही होणार, या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये पाहिजे असेल तर पटकन जाऊन पहिला टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि त्याच पद्धतीनं आपला हा चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि मग सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मोफत मिळणार आहे. आता ह्याच्या पुढचा व्हिडिओ असेल की सर मग कशा पद्धतीने कटऑफ लागू शकतो, कमी लागणार, जास्त लागणार, मिडियम लागणार का काय होणार, याचं संपूर्ण मार्गदर्शन हे पुढच्या व्हिडिओमध्ये असेल. तोपर्यंत खूप महत्त्वाचा विषय ह्या पी डी एफमध्ये थोडक्यात निकालच आहे. सो गुलालाची तयारी लवकर लवकर करून ठेवा आणि शंभर टक्के जर निकाल हवा असेल होय की नाही तर शंभर टक्के ह्याच्यावरती तुम्ही मेसेज करा, तुम्हाला गुलाल लागणार की नाही लागणार ह्या सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाईल. सो अशा पद्धतीनं पुढचा व्हिडिओ हा या निकालावरती कशा पद्धतीने निकाल लागणार आहे, जास्त लागणार, कमी लागणार की मिडियम लागणार किंवा काय होणार याचं संपूर्ण मार्गदर्शन हे पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन होणार आहे, ज्यांना ज्यांना मार्क जास्त पडलेत त्या त्या आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना पुणे कारागृहाच्या वर्दीसाठी शंभर टक्के सिलेक्शन होणार ह्यात काही शंकाच नाही. तर त्यांना गुलाल त्यांनी तयार करून ठेवायचीच आहे. गुलाल शंभर टक्के लागणार तुम्हाला, ह्यात काही शंकाच नाही. आणि खूप मोठा संघर्ष आयुष्यात तुम्ही केलेला होता आणि आज यशावरती विराजमान होणार आहे तुम्ही. त्यामुळे आम्हाला एका सच्चा गुरुला ह्याच्यापेक्षा वेगळा आनंद काहीच नसणार आहे. सो अशा पद्धतीनं तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलकडून अभिनंदन आणि त्याच पद्धतीने पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देतोय. आणि पटकन जाऊन तुम्ही आपल्या या स्क्रीनवरच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.